नमस्कार मित्रांनो, गरुड पुराणानुसार मृत्यूपूर्वी प्रत्येक मनुष्याला सात संकेत नक्की मिळतात. असे म्हणतात की हे असे संकेत आहेत जे आत्म्याला आधीच सांगतात की त्याची वेळ जवळ आली आहे. आज या प्राचीन कथेद्वारे आपण जाणून घेऊ की एका ब्राह्मण आर्यनंदाला प्रवासादरम्यान गाय, पिंपळ, नाग आणि वाघ यांनी एकामागोमाग सातही संकेत कसे सांगितले. आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे हे संकेत समजल्यानंतर मनुष्याने काय करावे? या कथेमध्ये त्याचे उत्तरही दडलेले आहे. मित्रांनो, ही कथा फक्त ऐकण्यासाठी नाही, समजण्यासाठी आहे, कारण यात दडलेले आहे जीवन आणि मृत्यू या दोघांचे गूढ रहस्य. चला तर मग सुरू करूया. खूप जुन्या काळाची गोष्ट आहे. नर्मदेच्या काठावर एक छोटेसे गाव होते. लोकांकडे जास्त काही नव्हते, पण मनात आपुलकी भरपूर होती. त्या गावात आर्यनंद नावाचा एक मनुष्य राहत होता. तो राजा नव्हता, पण गावकऱ्यांसाठी कोणत्याही राजापेक्षा कमी नव्हता. कोणी आजारी पडले तर तोच औषध आणत असे. कोणी गरीब असेल तर तोच मदत करत असे. कोणाच्या घरी भांडण झाले तर तोच मध्यस्थी करत असे. लोक म्हणायचे, ईश्वराने या गावाला वरदान दिले आहे आर्यनंदाच्या रूपात. आर्यनंदाची सवय होती की तो प्रत्येक कामात धर्म शोधत असे. सकाळी पूजा करून मग मुलांना मंत्र शिकवत असे. सगळे म्हणायचे, हा माणूस थकतच नाही. एके दिवशी दुपारी गावाच्या मध्यभागी गोंधळ माजला. सगळे लोक एकाच दिशेने धावत होते. बातमी अशी होती की देवश्रुत गुरुजी राहिले नाही. हे ऐकून जणू संपूर्ण गाव थबकले. देवश्रुत हे गावातील सर्वात विद्वान आणि आदरणीय व्यक्ती होते. त्याच देवश्रुतांनी आर्यनंदाला लहानपणापासून वेद, नीती आणि धर्म यांचे ज्ञान दिले होते. आर्यनंद धावतच त्यांच्या घरी पोहोचला. लोक रडत होते. काही जण मंत्र म्हणत होते आणि आर्यनंद फक्त उभा होता, जणू कोणी त्याच्या आतून सगळे शब्दच काढून घेतले होते. संध्याकाळपर्यंत चिता तयार झाली. आग लागली तेव्हा ज्वाळा वर उठल्या आणि काही क्षणांसाठी असे वाटले जणू काळ थांबला आहे. आर्यनंदाच्या डोळ्यांमध्ये तेच दृश्य रेंगाळले. त्याने पाहिले, जो कालपर्यंत जीवनाचे ज्ञान देत होता तो आज स्वतः राख होत होता. त्याच्या मनात एक अजीबसे भय उतरले. एक असे भय जे त्याला कधीच वाटले नव्हते. रात्री तो घरी परतला तेव्हा माधवी दारात उभी होती. ती चिंतेने म्हणाली, इतका उशीर का झाला? जेवण थंड झाले आहे. आर्यनंद म्हणाला, देवश्रुत गेले. माधवीने हळू आवाजात म्हटले, मृत्यूपासून कोणीही वाचू शकत नाही. त्यांचा वेळ पूर्ण झाला असेल. आर्यनंदने वर पाहिले आणि म्हणाला, पण ते तर अगदी स्वस्थ होते.
हसत होते आणि एका क्षणात गेले. माधवी, हे जीवन इतके कमजोर आहे का? माधवी म्हणाली, तुम्ही असे का विचार करताय? तुम्ही नेहमी इतरांना समजावतास, आता स्वतः का घाबरताय? आर्यनंद हळूच म्हणाला, कारण आज पहिल्यांदाच जाणवले की मृत्यू कोणाच्याही दारात कधीही येऊ शकतो, कोणतीही खबर न देता. माधवीने त्याचा हात धरला आणि म्हणाली, भयाने काही होत नाही. जर तुझ्या मनात प्रश्न आहे तर त्याचे उत्तर शोध. गावाच्या उत्तरेला नर्मदेच्या किनारी एक साधू राहतात. लोक म्हणतात ते मृत्यूचे रहस्य जाणतात. त्यांना भेटा. कदाचित तेच तुम्हाला सांगतील की हे भय का आहे. आर्यनंदने काही क्षण विचार केला आणि म्हणाला, उद्या सकाळीच जाईन. माधवीने हसत उत्तर दिले, हो, जो भयाचे कारण समजतो तोच त्यातून मुक्त होतो. त्या रात्री आर्यनंद बराच वेळ जागाच होता. बाहेर हलकी झुळूक वाहत होती, पण त्याच्या कानात फक्त एक प्रश्न घुमत होता, मृत्यू म्हणजे नेमके काय? पुढच्या सकाळी आर्यनंद लवकरच घरातून निघाला. त्याला जाणून घ्यायचे होते की मृत्यू अचानक येतो का, की त्यापूर्वी काही संकेत मिळतात. रस्ता लांब होता, पण त्याचे पाऊल थांबत नव्हते. काही वेळ प्रवास केल्यानंतर तो नर्मदेच्या किनारी पोहोचला आणि थबकला. समोर तोच जुना वडाचा वृक्ष होता, ज्याच्या खाली एक साधू राहत होते. गावात त्यांना तपोनाथ म्हणून ओळखले जायचे आणि असे म्हणायचे की जो कोणी त्यांच्याकडे खरा प्रश्न घेऊन जातो त्याला उत्तर नक्की मिळते. वडाखाली साधू ध्यानात बसले होते. त्यांचे डोळे मिटलेले होते, पण चेहऱ्यावरून जाणवत होते की त्यांना आधीच कळले आहे की कोणीतरी येणार आहे. आर्यनंद काही क्षण उभा राहिला, मग पुढे जाऊन त्यांच्या जवळ बसला. प्रणाम महात्मा, मी तुमच्याकडे उत्तर शोधण्यासाठी आलो आहे. साधूने हळूहळू डोळे उघडले. काही क्षण काही बोलले नाही. मग शांत स्वरात म्हणाले, प्रश्न काय आहे? आर्यनंद म्हणाला, गुरुदेव, माझे गुरु देवश्रुत काल गेले. त्यांच्या मृत्यूने मला आतून हादरवून टाकले आहे. मला जाणून घ्यायचे आहे की मृत्यूपूर्वी काही संकेत मिळतात का? आपण आधीच जाणू शकतो का की शेवट जवळ आला आहे? साधूने काही क्षण डोळे मिटले. मग म्हणाले, तू मृत्यूचा वेळ जाणून घ्यायचा नाही आहे आर्यनंद. तू मृत्यूचा अर्थ जाणून घ्यायचा आहेस. आर्यनंदने मान खाली घातली आणि म्हणाला, कदाचित होय. कारण जो कालपर्यंत जीवनाचा अर्थ शिकवत होता तोच इतक्या अचानक गेला. जर मृत्यू इतका निश्चित आहे तर त्याच्या येण्यापूर्वी काही संकेत मिळतात का? साधू हसले आणि म्हणाले, मिळतात, प्रत्येक आत्म्याला मिळतात. पण ते पुस्तकांमध्ये किंवा शब्दांमध्ये सांगता येत नाही.
त्यांना समजण्यासाठी पाहावे लागते, अनुभवावे लागते आणि सहन करावे लागते. आर्यनंद म्हणाला, म्हणजे? साधू म्हणाले, म्हणजे हे की जर तुला खरे जाणून घ्यायचे आहे तर तुला एक प्रवास करावा लागेल. हा प्रवास बाहेरच्या जगातला नाही, तुझ्या अंतर्मनातला आहे. या प्रवासात तुला सात संकेत मिळतील, असे सात अनुभव जे तुला सांगतील की मृत्यूपूर्वी ब्रह्मांड कसे चेतावणी देते. आर्यनंदने दोन्ही हात जोडून म्हटले, गुरुदेव, मी तयार आहे. ही वाट कितीही कठीण का असेना, मी आता मागे हटणार नाही. साधू म्हणाले, खूप चांगले बाळा. ही यात्रा तुला त्या सात संकेतांशी भेट घडवेल जे मृत्यूपूर्वी प्रत्येक आत्म्याला मिळतात. प्रत्येक व्यक्तीला हे संकेत मिळतात, पण फार थोडे लोक त्यांना ओळखू शकतात. आर्यनंदने साधू तपोनाथांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रणाम केला. साधूंनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, जा बाळा, तुझी यात्रा आता सुरू होते. आर्यनंदने मान खाली घातली, काही न बोलता आपल्या प्रवासासाठी निघाला. आता तो आपल्या उत्तरांच्या शोधात निघाला होता, त्या रहस्यमय यात्रेवर जिथे त्याला सात संकेतांचा सामना करायचा होता. रस्त्यात कधी थांबून विश्रांती घेतली तरी त्याच्या मनात फक्त तेच विचार येत होते, कोणते असतील हे संकेत जे त्याला भेटणार आहेत. त्याच्या पावलात थकवा होता, पण मनात जिज्ञासेची ज्योत अजूनही पेटलेली होती. जंगलाचा रस्ता सुनसान होता. चालता चालता त्याला दूरवर घंट्यांचा आवाज ऐकू आला. तो थबकला. पुढे गेला तर समोर एक पांढरी गाय उभी होती. गायीचे शरीर तेजस्वी होते, जणू तिच्या आजूबाजूला प्रकाश पसरला होता. आर्यनंद काही क्षण तिला पाहतच राहिला. मग हळूच पुढे जात म्हणाला, आई, तू इथे एकटी आहेस का? तेव्हाच गायीने मान वळवली. तिच्या डोळ्यात थेट आर्यनंदकडे पाहत होती. आणि त्यानंतर जे झाले त्याने आर्यनंदला आतपर्यंत हादरवून टाकले. गायीने तोंड उघडले आणि मनुष्याप्रमाणे स्पष्ट आवाजात बोलली, कुठे चालला आहेस आर्यनंद? आर्यनंदचा श्वास थांबला. काही क्षण तो गप्प राहिला. मग म्हणाला, मी मृत्यूपूर्वी मिळणाऱ्या सात संकेतांच्या शोधात निघालो आहे. साधू तपोनाथांनी सांगितले की मला ही वाट पार करावी लागेल. मला समजून घ्यायचे आहे की मृत्यू येण्यापूर्वी ब्रह्मांड कशी चेतावणी देते. गायीने शांतपणे त्याचे बोलणे ऐकले. मग म्हणाली, अच्छा, म्हणजे तू खरे जाणून घ्यायचे इच्छितोस. मी तुला पहिला संकेत सांगू शकते, पण त्याआधी तुला माझ्या एका कोड्याचे उत्तर द्यावे लागेल. आर्यनंदने थोडे झुकून म्हटले, विचार आई, मी प्रयत्न करेन.
गायीने हलकी स्मित दिली आणि म्हणाली, सांभाळून ऐक. माझे कोडे असे आहे. जो इतरांच्या वेदना जाणवतो तो स्वतःला विसरतो. जो स्वतःमध्ये गुंतलेला राहतो त्याला कधीच शांती मिळत नाही. सांग आर्यनंद, ती कोणती भावना आहे जी मनुष्याला ईश्वराच्या सर्वाधिक जवळ नेते? आर्यनंदने डोळे मिटले. काही क्षण विचार केला. मग हळू आवाजात म्हणाला, कदाचित करुणा. जेव्हा मनुष्य इतरांच्या दुःखाला स्वतःचे मानू लागतो तेव्हाच तो आत्म्याच्या जवळ पोहोचतो. गायीच्या डोळ्यात चमक आली. ती म्हणाली, बरोबर म्हटलेस आर्यनंद. तू पहिले द्वार पार केले आहेस. गाय पुढे सरकली आणि म्हणाली, पहिला संकेत हाच आहे, जेव्हा मृत्यू जवळ येतो तेव्हा मनुष्याच्या आत करुणा जागते. जो आधी कठोर होता तो अचानक इतरांच्या वेदनांनी व्याकुळ होतो. कारण त्या क्षणी आत्म्याला समजते की आपण सगळे एकाच प्रकाशाचे अंश आहोत. जो इतरांमध्ये स्वतःचे दुःख पाहतो तो मृत्यूपूर्वीचे पहिले जागरण प्राप्त करतो. ती काही क्षण शांत राहिली आणि मग पुढे म्हणाली, लक्षात ठेव, जेव्हा तुझ्या आत इतरांसाठी अश्रू येऊ लागतील तेव्हा समजून घे की पहिला संकेत आला आहे. मृत्यू आता दूर नाही, पण भीतीऐवजी समज निर्माण होईल. करुणा ही आत्म्याची पहिली तयारी असते. गायीने आपले डोळे मिटले आणि त्या क्षणी तिचे शरीर हळूहळू प्रकाशात बदलू लागले. काहीच क्षणात ती हवेत विलीन झाली. फक्त घंटीचा मंद आवाज उरला. आर्यनंद पुढे निघाला. रस्ता रिकामा होता, पण त्याच्या मनात हलकी शांतता होती. चालता चालता तो एका गावाच्या भग्नावशेषांपाशी पोहोचला. तिथे एका तुटलेल्या भिंतीमागून हलकीशी कराह ऐकू आली. त्याने डोकावून पाहिले, एक कुत्रा पडलेला होता. जखमी आणि त्याचे श्वास मंद चालू होते. आर्यनंद झुकून त्याच्या जवळ गेला. त्याला पाणी पाजण्याचा प्रयत्न केला. कुत्र्याने हळूच मान वर केली आणि त्याचे डोळे आर्यनंदाच्या नजरेला भिडले. कुत्रा मंद आवाजात म्हणाला, का रडतोस आर्यनंद? तो दचकलाच, पण आता आश्चर्य वाटले नाही. त्याने हलकीशी स्मित केली आणि म्हणाला, मी 7 संकेतांच्या शोधात आहे. गायीने मला पहिला संकेत दिला, करुणेचा. तू दुसरा संकेत जाणतोस का? कुत्र्याने थकलेल्या श्वासांमधून म्हटले, हो, मला ठाऊक आहे. पण मीही तुला एक कोडे विचारणार आहे. त्याचे उत्तर दे, मग मी तुला दुसरा संकेत देईन. आर्यनंद म्हणाला, विचार. कुत्र्याने डोळे मिटले आणि म्हणाला, सांभाळून ऐक.
जो नेहमी तुझ्या सोबत असतो, पण गरज असताना तू त्याला विसरतोस. जो आवाज न करता तुझी रक्षा करतो, पण जेव्हा तू चुकीचा असतोस तेव्हा तोच तुझा न्याय करतो. सांग आर्यनंद, तो काय आहे? आर्यनंद काही क्षण विचारात पडला. हलकी हवा वाहत होती आणि त्याच्या मनात त्या शब्दांचे प्रतिध्वनी घुमत होते, नेहमी साथ देतो, रक्षा करतो, पण न्यायही करतो. मग तो म्हणाला, निष्ठा, जी कोणत्याही अटींशिवाय साथ देते. पण जेव्हा मी चुकीचा असतो तेव्हा तीच माझा आरसा बनते. कुत्रा हसला. त्याच्या डोळ्यातून अश्रूचा एक थेंब गळाला. बरोबर बोललास आर्यनंद, तो म्हणाला, हा दुसरा संकेत आहे. मृत्यूपूर्वी माणसाला निष्ठेचा खरा अर्थ समजू लागतो. तो पाहतो की कोण त्याच्यासोबत खरं राहिलं आणि त्याने स्वतः कुणाला फसवलं. जो माणूस आयुष्यात प्रामाणिक आणि वफादार राहिला, मृत्यू त्याला भीती दाखवत नाही. पण ज्याने फसवणूक केली त्याला मृत्यूपूर्वी स्वतःच्या कर्मांचा सामना करावा लागतो. कुत्रा काही क्षण शांत राहिला. मग म्हणाला, जेव्हा तू तुझ्या कर्मांपासून पळणे सोडशील तेव्हाच दुसरा संकेत पूर्ण होईल. निष्ठा ही फक्त इतरांसाठी नसते, स्वतःसाठीही असते. स्वतःच्या सत्याशी प्रामाणिक राहणे ही आत्म्याची सर्वात मोठी परीक्षा आहे. आर्यनंद त्याचं बोलणं शांतपणे ऐकत राहिला. त्याच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळला. त्याने कुत्र्याच्या डोक्यावर हात फिरवला, पण तेवढ्यात तो शरीर हळूहळू धुरात बदलू लागला. आर्यनंद आता आणखी पुढे गेला होता. त्याला आता दोन संकेत मिळाले होते, करुणा आणि निष्ठा. गायीने त्याला इतरांच्या वेदनेचा अनुभव दिला आणि कुत्र्याने शिकवले की स्वतःशी खरं असणं हीच आत्म्याची पहिली परीक्षा आहे. आता त्याच्या आत एक विचित्र जागरूकता आली होती. तो चालत होता, पण आता फक्त रस्ता नव्हे, स्वतःच्या अंतरात उतरला होता. चालताना अचानक त्याची नजर एका विशाल पिंपळाच्या वृक्षावर पडली. तो वृक्ष बाकी सर्व झाडांपेक्षा वेगळा होता. त्याला माणसासारखे मुख होतं. त्याच्या मुळा जमिनीबाहेर निघालेल्या होत्या, जणू पृथ्वीच्या शिरा. प्रत्येक पानात एक विलक्षण चमक होती, जणू त्यात जीवन श्वास घेत होते. आर्यनंद त्याच्या जवळ गेला आणि श्रद्धेने म्हणाला, वंदन आहे वटवृक्षदेव. जसा त्याचा आवाज हवेत मिसळला तसा जंगलाचा शांतपणा अधिक गर्द झाला. आणि मग एक गंभीर, भारदस्त आवाज घुमला, खूप लांब आला आहेस तू आर्यनंद. तो दचकला, चारही बाजूंना पाहू लागला, पण तिथे कोणी नव्हते. तेव्हाच पुन्हा आवाज आला, घाबरू नकोस, मी आहे, या पृथ्वीचा श्वास. तीच जी प्रत्येक प्राण्यात वाहते आणि मृत्यूनंतरही सुरू राहते. आर्यनंद आता समजला की तो आवाज त्या वृक्षातून येतो आहे.
त्याने डोकं झुकवलं आणि म्हणाला, हो वटवृक्षदेव, मी मृत्यूच्या सात संकेतांच्या शोधात निघालो आहे. मला जाणून घ्यायचं आहे की मृत्यू जवळ आल्यावर आत्म्याला कोणते संकेत मिळतात. वटवृक्षाचा आवाज अधिक गडद झाला. तर ऐक. मी तुला तिसरा संकेत देईन, पण आधी माझ्या एका कोड्याचं उत्तर दे. जर चूक केलीस तर तुझा प्रवास इथेच संपेल. आर्यनंद ठाम आवाजात म्हणाला, विचारा वटवृक्षदेव, मी तयार आहे. मग वटवृक्ष म्हणाला, तो कोण आहे जो प्रत्येक क्षणी तुझ्यासोबत असतो, पण तू त्याला कधी पाहू शकत नाहीस? ज्याच्यामुळे तू जन्म घेतोस आणि ज्याच्याशिवाय तू मरतोस? आर्यनंद काही क्षण डोळे मिटून विचारात गेला. जणू ते प्रश्न त्याच्या अंतरात झिरपले. अचानक त्याच्या ओठांवर हलकी स्मितरेषा उमटली. त्याने डोळे उघडले आणि म्हणाला, तो आहे श्वास. जो दिसत नाही, पण प्रत्येक जीवाला जिवंत ठेवतो. जो जातो त्याच्याबरोबर जीवनही निघून जातं. वटवृक्ष म्हणाला, बरोबर बोललास आर्यनंद. हा तिसरा संकेत आहे. मृत्यू जवळ येतो तेव्हा श्वास स्वतः जड होऊ लागतो. आत्मा शरीराशी असलेली दोरी सोडू लागतो. म्हणूनच मृत्यूसमयी श्वास तुटतो, कारण आत्मा आता मुक्त होण्याच्या तयारीत असतो. श्वास हा जीवनाचा प्रवेशद्वार आहे आणि मृत्यूचा निर्गमद्वारही. जो श्वास समजतो तो मृत्यूला घाबरत नाही, तर त्याला ओळखतो. आर्यनंदाने वटवृक्षाकडे पाहिलं. त्याचा मनोभाव एक गाढ शांततेत उतरला होता. वटवृक्ष पुढे म्हणाला, जा आर्यनंद, पुढे चल. प्रत्येक संकेत तुझी समज वाढवेल. आता तू वाऱ्याला नाही, स्वतःला ऐक. तिसरा संकेत पूर्ण झाला. आर्यनंदाने वाकून प्रणाम केला आणि हळूहळू पुढे निघाला. आता रात्र उतरली होती. चंद्र आकाशात होता, पण त्याचं प्रकाश मंदावलं होतं. जंगल दाट झालं होतं. तेव्हाच त्याला एक जुनं खंडहर दिसलं. त्याच्या भिंतीवर एक पांढरा घुबड बसलेला होता. तो स्थिर होता, पण त्याच्या डोळ्यात दोन दिव्यांसारखी चमक होती. आर्यनंद थोडा थांबला. घुबड म्हणालं, घाबरू नकोस आर्यनंद, मी तुझी वाट पाहत होतो. आर्यनंद थोडा पुढे गेला आणि म्हणाला, वंदन आहे दिव्य पक्षी, तू मृत्यूचे रहस्य जाणतोस का? घुबड म्हणालं, हो, मला माहीत आहे. मृत्यू आणि अंधार हे एकच आहे. दोघांमध्ये प्रकाश दडलेला असतो. पण त्याआधी माझं कोड ऐक. आर्यनंदाने मान हलवली. सांगा. घुबड म्हणालं, जो दिवसा अदृश्य असतो पण रात्री सर्व पाहतो, तो कोण? जो डोळ्यांनी नाही पण सत्याने ओळखतो. सांग आर्यनंद, ते काय आहे? आर्यनंद काही वेळ विचार करत राहिला. मग त्याने हळू आवाजात म्हटलं, ते आहे ज्ञान. जे बाहेर नाही तर आत पेटतं. जे अंधारातही मार्ग दाखवतं. घुबड हसत म्हणालं, बरोबर सांगितलंस आर्यनंद. हाच चौथा संकेत आहे.
जेव्हा मृत्यू जवळ येतो, तेव्हा माणसाच्या आतला अंधार नाहीसा होऊ लागतो. त्याला त्या गोष्टी समजायला लागतात ज्या आधी फक्त शब्द होत्या. मृत्यूपूर्वी आत्म्यामध्ये ज्ञानाची ज्योत प्रज्वलित होते. तोच प्रकाश तिला मार्ग दाखवतो, भीती नव्हे, समज. मग घुबड म्हणालं, लोक समजतात मृत्यू म्हणजे शेवट, पण ज्याने ते पाहिलं तो जाणतो, तोच तर आरंभ आहे. कारण प्रकाशाचा जन्म तेव्हाच होतो जेव्हा अंधार पूर्ण होतो. हे सांगून घुबडाने आपली पंखे पसरली आणि अंधारात उडून गेलं. आर्यनंद आपल्या प्रवासावर पुढे निघाला. आतापर्यंत त्याला चार संकेत मिळाले होते: करुणा, निष्ठा, श्वास आणि ज्ञान. प्रत्येक संकेतानंतर तो स्वतःला आधीपेक्षा हलका अनुभवत होता. जंगल आता मागे राहिलं होतं आणि रस्ता डोंगराळ प्रदेशात पोहोचला होता. अचानक रस्त्यातून धूर उठू लागला. आर्यनंद थांबला. जवळ गेला तर पाहतो, एक विशाल नाग. त्याचं शरीर चांदीसारखं चमकत होतं आणि डोळे स्थिर होते. नाग फुत्कारला नाही, फक्त शांतपणे आर्यनंदकडे पाहत राहिला. नाग गंभीर आवाजात म्हणाला, भिवू नको आर्यनंद. मी पाचवा संकेत आहे, परिवर्तनाचा रक्षक. आर्यनंदाने मस्तक झुकवलं आणि म्हणाला, वंदन आहे नागदेवा. मला सांगा, मृत्यूपूर्वी आत्मा काय शिकते? नाग हलक्या हसण्यात म्हणाला, आधी माझी कोडी ऐक आणि मग समज. नागाने आपलं मस्तक वर केलं आणि म्हणाला, ऐक लक्षपूर्वक, जो आपलं शरीर सोडतो पण स्वतः मरत नाही, जो प्रत्येक वेळी जुनं टाकतो जेणेकरून नवीन जन्म घेता येईल. सांग आर्यनंद, तो काय आहे? आर्यनंद काही क्षण विचारात पडला. त्याच्या डोळ्यात दृढता होती. मग तो हलकेच हसला आणि म्हणाला, तो आहे परिवर्तन. जसं तू आपली कात टाकतोस, तसं आत्मा जुनं शरीर सोडतो. जो हे समजतो तो मृत्यूलाही घाबरत नाही. नागाच्या डोळ्यात तेज आलं. तो म्हणाला, बरोबर सांगितलंस आर्यनंद. हाच पाचवा संकेत आहे. नाग पुढे म्हणाला, मृत्यू हा शेवट नाही. तो आत्म्याचा वस्त्रबदल आहे. जसं मी माझी जुनी कात सोडतो, तसं आत्मा आपलं शरीर सोडून पुढच्या अनुभवाकडे जातो. मृत्यू म्हणजे फक्त परिवर्तनाचं दुसरं नाव आहे. नाग गंभीर स्वरात म्हणाला, माणूस मरायला घाबरत नाही, तो बदलायला घाबरतो. म्हणून जेव्हा तू बदलेल तेव्हाच खरा जन्म होईल. लक्षात ठेव, जो परिवर्तनापासून पळतो तोच मृत्यूपाशी हरतो. हे म्हणताच नाग हळूहळू आपल्या तेजात विलीन झाला. आर्यनंद पुन्हा पुढे निघाला. आता तो डोंगर उतरत झिलांच्या दिशेने येत होता. झिलेजवळ एक पांढरा हंस बसला होता. आर्यनंद पुढे जाऊन प्रणाम केला.
हंस हसत म्हणाला, स्वागत आहे आर्यनंद, तू आता खूप पुढे आला आहेस. आर्यनंद नम्रतेने म्हणाला, मला सांगा हंसदेवा, मृत्यूपूर्वी आत्म्याला काय समजतं? हंसाने आपले डोळे झिलेकडे लावले आणि शांत आवाजात म्हणाला, आधी माझी एक कोडी ऐक आणि मग उत्तर जाण. हंस म्हणाला, जे चिखलात राहूनही शुद्ध राहतात, जे संसारात राहूनही संसाराने स्पर्शलेले राहतात, सांग आर्यनंद, ते काय आहे? आर्यनंद काही वेळ विचारात राहिला. मग हलकेच हसत म्हणाला, कमळ. जे पाण्यात उमलतं पण चिखल त्याला स्पर्श करू शकत नाही. जसं आत्मा शरीरात राहतो पण त्याच्या बंधनात अडकत नाही. हंस आनंदाने म्हणाला, बरोबर सांगितलंस आर्यनंद. हाच सहावा संकेत आहे, पवित्रता. जेव्हा मृत्यू जवळ येतो, आत्मा वैराग्य अनुभवायला लागतो. तिला जाणवतं की तिने जे काही स्पर्श केलं ते तात्पुरतं होतं, पण जे आत होतं, करुणा, ज्ञान, सत्य, तेच खरं होतं. हंस पुढे म्हणाला, जो संसारात राहूनही त्याच्यावर उठतो तोच मुक्त होतो. मृत्यूपूर्वी आत्मा हे समजते की आता तिला काही धरून ठेवायचं नाही आहे, फक्त सोडून द्यायचं आहे. जेव्हा पकड संपते तेव्हाच मुक्ती येते. आर्यनंद त्याचे प्रत्येक शब्द मन लावून ऐकत होता. त्याला असं जाणवलं जणू त्याच्या आत्म्याच्या आतला एक पडदा हटला आहे. हंसाने मस्तक झुकवून म्हटलं, ज्या आर्यनंद, तू आता जवळजवळ तिथे पोहोचला आहेस जिथे भय संपतं आणि प्रकाश सुरू होतो. आता तुला शेवटच्या संकेताकडे जायचं आहे. मग आर्यनंद पुन्हा आपल्या प्रवासावर निघाला. आतापर्यंत त्याला सहा संकेत मिळाले होते: करुणा, निष्ठा, श्वास, ज्ञान, परिवर्तन आणि पवित्रता. तेव्हाच त्याला समोर एक मोकळं मैदान दिसलं. त्या मैदानाच्या मध्यभागी एक विशाल खडक होता आणि त्यावर एक पांढरा वाघ बसलेला होता. त्याचं शरीर सूर्यप्रकाशात चमकत होतं आणि त्याच्या डोळ्यात एक गहन शांतता होती, जणू तो सर्व काही जाणत होता. आर्यनंद काही पावलं पुढे गेला, थांबला, हात जोडले आणि म्हणाला, वंदन आहे वाघदेव. वाघाने आपल्या तीक्ष्ण डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि शांत स्वरात म्हणाला, खूप चांगलं केलंस आर्यनंद. तू सहा संकेत पूर्ण केले आहेत. आता सातवा संकेत तुझी वाट पाहतो आहे, सर्वात कठीण पण सर्वात खरा. त्याचा आवाज भारी होता, पण त्यात करुणा होती. आर्यनंद निर्धाराने म्हणाला, बोल वाघदेव, मी तयार आहे. वाघ म्हणाला, आधी माझं अंतिम कोड ऐक, जे सगळ्यांसाठी सारखं असतं, पण सगळे त्याला घाबरतात.
जे शेवटही आहे आणि सुरुवातही, जे काही घेत नाही पण सगळं परत देत. सांग आर्यनंद, ते काय आहे? आर्यनंदाने खोल श्वास घेतला. त्याच्या चेहऱ्यावर शांतता होती. तो म्हणाला, मृत्यू, तोच जो प्रत्येकाच्या प्रवासाचा शेवटचा दरवाजा आहे, पण नव्या सुरुवातीचं पहिलं पाऊलही. वाघाने गर्वाने म्हटलं, बरोबर सांगितलंस आर्यनंद, हा सातवा आणि अंतिम संकेत आहे. मृत्यू म्हणजेच मुक्तीचं द्वार आहे. जो त्याला भय समजतो तो अंधारात राहतो, पण जो त्याला स्वीकारतो तोच मुक्त होतो. आर्यनंद शांतपणे ऐकत राहिला. प्रत्येक शब्द त्याच्या अंतःकरणात झिरपत गेला. वाघ पुढे म्हणाला, माणूस मृत्यूपासून नाही तर त्याच्या येण्याच्या जाणीवेपासून घाबरतो. पण ज्याने जीवन सत्यतेने जगलं तो मृत्यूतही शांती पाहतो. मृत्यू तो नाही जो जीवन हिरावून घेतो, तो तर तो आहे जो आत्म्याला मुक्त करतो. आता आर्यनंद जाणून गेला होता, मृत्यू म्हणजे शेवट नाही, तर परत जाणं त्या स्रोताकडे जिथून सगळं सुरू झालं होतं. तो परत तिथे आला जिथून त्याने आपली यात्रा सुरू केली होती. तेथे साधू तपोनाथ ध्यानात मग्न होते. आर्यनंद त्यांच्या चरणांशी झुकला आणि म्हणाला, गुरुदेव, मी परत आलो आहे. मला सातही संकेत मिळाले. तपोनाथ म्हणाले, सांग बाळा, काय पाहिलंस तू? आर्यनंद शांत स्वरात म्हणाला, पहिला, करुणा, जिथे गायीने शिकवलं की मृत्यूपूर्वी हृदय कोमल होतं. दुसरा, निष्ठा, जिथे कुत्र्याने दाखवलं की आत्मा स्वतःशी न्याय करते. तिसरा, श्वास, जिथे वडवृक्षाने सांगितलं की जीवन आणि मृत्यू एका दोरीने बांधलेले आहेत. चौथा, ज्ञान, जो घुबडाने अंधारात दाखवला. पाचवा, परिवर्तन, जिथे नागाने शिकवलं की मृत्यू म्हणजे नवीन जन्म. सहावा, पवित्रता, जिथे हंसाने सांगितलं की वैराग्य म्हणजेच मुक्ती. आणि सातवा, मृत्यूचं द्वार, जिथे वाघाने सांगितलं की शेवट म्हणजेच आरंभ आहे. साधू तपोनाथांनी डोळे मिटले, काही क्षण शांत राहिले, मग म्हणाले, आर्यनंद, तू ते जाणलंस जे लोक जन्मोजन्मी जाणू शकत नाही. हे सात संकेत म्हणजे सात द्वार आहेत जी आत्म्याला मृत्यूपूर्वी तयार करतात. जो त्यांना समजतो त्याला मृत्यू नाही तर मुक्ती मिळते. लक्षात ठेव, जीवन तेच जे सत्यतेने जगितलं जातं. जो असत्याचा त्याग करतो तो मृत्यूच्या पलीकडे जातो. आर्यनंदाच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्यात दुःख नव्हतं, फक्त शांतता होती. त्याने गुरुदेवांच्या चरणांना स्पर्श केला आणि म्हणाला, गुरुदेव, आता मला समजलं, जो मृत्यूपासून घाबरत नाही तोच खरं जीवन जगतो. तपोनाथ हसले आणि म्हणाले, जा बाळा, आता परत जा. तुझे भय संपले आणि तुझं खरं जीवन सुरू झालं. यानंतर आर्यनंद परत आपल्या घरी आला.
मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्ण.